आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर आणि ब्लोअर चोरणारी आंतरराज्य टोळी जेरबंद. मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. शेतकऱ्यांचे कष्टाचे साधन असलेल्या ट्रॅक्टर आणि औषध फवारणी ब्लोअरची चोरी करणाऱ्या एका सराईत टोळीचा मिरज ग्रामीण पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून अकरा लाख रुपये किमतीचे तीन ट्रॅक्टर आणि तीन ब्लोअर असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातील चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. भोसे येथील शेतकरी बाळासो भूपाल चौगुले यांचा मिनी ट्रॅक्टर आणि ब्लोअर पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री त्यांच्या शेतातून चोरीला गेला होता. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना भोसे येथील नंदकुमार चौगुले याने ही चोरी केली असून तो मुद्देमाल विक्रीसाठी कर्नाटक सीमाभागात पाठवला असल्याची गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचून नंदकुमार नाभिराज चौगुले याला दंडोबा डोंगराच्या परिसरातून ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार बसवराज सत्यापा हिप्परगी, राहणार बेडरहट्टी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक याच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी तातडीने कर्नाटक गाठून बसवराजलाही अटक केली. यामध्ये मित्सुबिशी मिनी ट्रॅक्टर चोवीस एच पी किंमत दोन लाख रुपये, कुबोटा कंपनीचे दोन ट्रॅक्टर किंमत सहा लाख सत्तर हजार रुपये, मित्रा बुलेट कंपनीचे तीन ब्लोअर किंमत दोन लाख तीस हजार रुपये असा एकूण अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सांगलीचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अजित सीद, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sunil Gurav, P S I Pandurang Munde, Azhar Mulani व गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी ही यशस्वी कारवाई केली. या कारवाईमुळे परिसरातून पोलिसांचे कौतुक होत असून शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. Bureau report Dilip Mohite, M चोवीस तास, सांगली.